आपला पाठिंबा या वाढवण बंदरात विरोधात दिलाय, आपण काय सांगाल?
नाही, आमचा तसं तर नेहमीच या प्रकल्पाला विरोध आहे. आणि जेव्हापासून हा प्रकल्पाची सुनावणी झालेली आहे, त्याच्या आधीपासून आम्ही हा विरोध करत आलेलो आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटचे जेवढी काही धोरणं या जिल्ह्यामध्ये राबवलेली आहेत, त्या गोष्टीला आम्ही विरोधच करत आलेलो आहे. आमचं म्हणणं असं आहे की मी पण एक प्रकल्पग्रस्त आहे. 1 अँड 2 जे पॉवर प्लांट झालेला आहे आमच्या इकडच्या त्या परमाणू केंद्र, त्याच्यामध्ये मी स्वतः, आम्ही प्रकल्पग्रस्त आहेत, लोचन चौधरी प्रकल्पग्रस्त आहेत, आमची समिती पण आहे आणि त्याच्यावरती आम्ही काम करतो नेहमी. आता या विषयावरती, वाढवणवरती आमचं असं म्हणणं आहे की हा मोठा प्रकल्प आहे. हा साधासुद्धा प्रकल्प नसून हा एशिया खंडातला सर्वात मोठा प्रकल्प आहे आणि हा फक्त 40 गावाचा विषय नाही, तर हा जिल्ह्याचा विषय आहे, हा महाराष्ट्राचा विषय आहे. याच्यावरती जेव्हा जे काय स्थिती निर्माण होणार, त्याच्या बाजूला परमाणू केंद्र आणि ऊर्जा केंद्र, वीज केंद्र आहे, त्यालाही धोका आहे. इन फ्युचरमध्ये कोणीही सांगू शकत नाही की समुद्री मार्गे कोण येऊ शकतं. जर ताजवरती ना अबोरावरती हमला होऊ शकतो आणि बोटीच्या मार्फत येऊ शकते, तर ह्याथे यायला आणि इथे ब्लास्ट करायला किती वेळ लागतो? आणि इथे जर काही केलं त्या अणुप्रकल्पामध्ये जेव्हा जर ब्लास्ट होणार तर अर्धा भारत उडला जाणार आहे. जसा हिरोशिमा नागासाकीला जसा बॉम्ब ब्लास्ट झालेला, तो अनुभव आपल्याकडे तयार होतो. त्याची किरणं आपल्याकडे आहे. जर इथे काय घटना घडली, याच्या रेडिएशनपासून वाचवणार कोण? याची शाश्वती देणार कोण? केंद्र सरकारला फक्त पैसा दिसतो, केंद्र सरकार फक्त नियोजन चांगलं आहे. यांना जर करायचंच असतं, या लोकांना जिल्ह्याचा भला पडलेला असता, तर या जिल्ह्यामध्ये त्यांनी पहिले प्रथम आदिवासी जिल्हा आहे आणि शेतकरी समाज जास्त मोठ्या प्रमाणात आहे, मत्स्य व्यवसाय जास्त आहे, सगळे मजूर व्यवसाय लोक आहेत मोठ्या प्रमाणामध्ये. पालघर जिल्ह्यामध्ये ते लोकांनी आरोग्य केंद्र आणायला पाहिजे होता, जिथे जे जे सारखा, KM सारखा, नायर सारखा, सायन हॉस्पिटलसारखा इकडे हॉस्पिटल आणायला पाहिजे होता. त्यांना हॉस्पिटल पडलेले नाही आहे. त्यांना असे भांडवलशाहीसाठी आणि यांच्या खिसे भरण्यासाठी हे प्रोजेक्ट आणत आहेत. आणि आम्हाला लोकांना काही घटना घडली, आमच्यासोबत काही घडलं तर आम्हाला गुजरातला जावं लागतो, सिव्हिल हॉस्पिटलला वलसाडला जावं लागतो, मुंबईला पळावं, त्याच्यामध्ये आमचे माणसं दगावतात. 2-2, 3-3 तास लागतो आम्हाला हॉस्पिटलला पोचायला. मग हे प्रकल्प आमच्या काय कामाचे आहेत? आम्ही स्वतः प्रकल्प पिढी आहेत, नोकऱ्या मागून थकले आम्ही. पण आजपर्यंत दिल्लीमध्ये जाऊन आमचे दांडीपासून, घिवलीपासून, वाढवण, आपलं कोपरणपासून लढत राहिले, ओरडत राहिले. आज वाडवडिलांपासून ते भांडत राहिले की आम्हाला नोकऱ्या द्या, पण नोकऱ्या काय भेटले नाही. ते आज घरी बसलेले आहेत, त्यांच्या मुलांना सुद्धा नोकऱ्या भेटल्या नाही आहेत. ते सुद्धा आज कॉन्ट्रॅक्टमध्ये पण कामाला नाही आहेत. मग या प्रकल्पाला आम्हाला काय चाटायचं आहे? या प्रकल्पाला आमचा विरोध आहे आणि आम्ही विरोध करणार.